नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या यवतमाळ दौऱ्यावेळी निषेध आंदोलन, कार्यकर्त्यांना अटक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी कर्मयोगी अभियान व आदिवासी विकास कार्यक्रमांतर्गत शनिवार दिनांक 13 सप्टेंबर यवतमाळ येथे दाखल झाले. मात्र त्याच्या दौऱ्यावेळी प्रशासनाने विरोधकांना रोखण्यासाठी कठोर पावले उचलली. विपक्ष नेत्यांनी असा आरोप केला आहे की लोकांच्या प्रामाणिक मागण्या व आंदोलन लोकशाहीच्या चौकटीतून जनतेपर्यंत पोहोचू नयेत यासाठी कार्यकर्त्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता स्थानबद्ध केले जाते किंवा थेट घरून उचलले जाते. हे सरकारला आणि प्रशासकीय यंत्रणेला शोभणारे नाही. दरम्यान यवतमाळमध्ये सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करणाऱ्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या निषेध आंदोलनादरम्यान पोलिसांनी काहींना अटक केली. त्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटचे संतोष गदई आणि अनिकेत आडे तसेच संभाजी ब्रिगेडचे सूरज खोब्रागडे यांचा समावेश असून अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. विरोधकांचा आरोप आहे की सरकार लोकांच्या आवाजाला दडपण्याचा प्रयत्न करत असून याला लोकशाहीवर घाला असल्याचे ते म्हणाले. सरकारचा निषेध, सरकारला भीती, लोकशाहीवरील घाला, शेतकऱ्यांचा आवाज.